नवरात्र हा सण देवी दुर्गा मातेच्या सन्मानार्थ साजरा करण्यात येतोय आणि ह्यावेळी देवीच्या नऊ रू- रूपांचं पूजन करण्यात येत आहे. यासाठी एका कलशावरती नारळ ठेवून त्याची आरास बनवली जाते आणि त्याला घट असं म्हणतात. या घटाची नऊ दिवस विधिवत पूजा करणं पूजा केली जात असते. घटावरच्या नारळाला आकार देऊन त्याचे मुखवटे सुद्धा तयार करण्याची कला उरण तालुक्यातल्या नागावमधल्या दिलीप पाटील आपल्या वाडवडिलांपासून जोपासतायत. आज त्यांची चौथी पिढी ह्या कलेच्या माध्यमातून पूजनासाठी मुखवटे उपलब्ध करून देते. हे मुखवटे मुंबई, कल्याण, अलिबाग, कर्जत अशा अनेक ठिकाणी वितरित केले जात आहेत. तर ओल्या नारळापासून मुखवटे तयार करण्याची परंपरागत कला ही पिढी सुद्धा ज ह्या पिढीनं सुद्धा ही जपली पाहिजे असं दिलीप पाटील यांचं म्हणणं आहे.
हा आहे ना, या त्या मोठ्या मूर्ती.
अच्छा. अच्छा अच्छा.
माझं नाव दिलीप यशवंत पाटील. मी वयाच्या सोळाव्या वर्षापासून हे माझ्या वडिलांची कला जोपासत आलेलो आहे. आज ह्या कलेला मला चाळीस वर्ष झालेली आहेत आणि ही माझ्या ज्या मूर्ती आहेत अलिबाग, पेण, वाशी, मुंबईपासून ह्या म- म- जातात. हं. आणि ह्या नेणाऱ्यांचा प्रतिसाद म्हणजे आज माझे जे गिरायक आहेत ते चाळीस वर्षाचे अजून ते मला इकडनं हे नाही केलं, सोडलं नाही. नारळाचं अडसर नारळ म्हणून आम्ही त्याचे त्याचे अ, हे करतो, निवड करतो. अडसर नारळ लागतात आणि त्याच्यानंतर आम्ही त्याला सुरीने थोडंसं वेगळं रूप देतो. त्याच्यानंतर पेंटिंग करतो हं. आणि हे देवीचे मुखवटे आम्ही बनवतो. नाही, माझा नातू आता तेरा चौदा वर्षाचा आहे. आता त्या त्याला पण इंटरेस्ट आहे याच्यात, तो मला मदत करतो आणि पुढे जो तो पण हे कला जोपासेल अशी माझी अपेक्षा आहे आणि जोपासावी.